सर्वांना माहिती आहे की आंबेगाव तालुक्यामध्ये हिरडा नुकसान भरपाई झाली आणि त्याच अनुषंगाने अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं आजला हा धरणे आंदोलन आपण प्रकल्प कार्यालयावरती आयोजित केला होता. खरं तर हिरडा नुकसान भरपाई पंचनाम्याच्या बाबत आतमध्ये चर्चा झाली. तालुक्याचे कृषी अधिकारी होते, महसूल विभागाचे नायब तहसीलदार होते आणि पंचायत समिती आणि प्रकल्प कार्यालयाचे अधिकारी होते. मला वाटतं आंबेगाव तालुक्यामध्ये प्रचंड पाऊस पडला, दोन मे पासून पाऊस सुरू झाला आणि प्रचंड प्रमाणात नुकसान झाली. पूर्व भागामध्ये कांदा असेल, बटाटा असेल, या सर्व पिकांचे पंचनामे झाले. परंतु आदिवासी भागामध्ये जो आदिवासी भागाचा अतिशय महत्वाचं पीक म्हणजे हिरडा, नगद पैसा ते उपलब्ध करून देणारं पीक म्हणजे हिरडा, त्याचे पंचनामे होऊ शकले नाही म्हणून किसान सभेने भूमिका घेतली. हा एक त्याच्यामध्ये मुद्दा आहे. अतिशय सकारात्मक भूमिका घेत अधिकाऱ्यांनी सांगितले की आम्ही ज्या ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती हिरड्याची झाडं आहेत त्याचे पंचनामे करू, अशी मीटिंग मध्ये चर्चा झाली, शिष्टमंडळामध्ये चर्चा झाली. मला वाटतं आनंदाची बाब आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण काय मागणी करतोय, अनेक वर्षापासून या तालुक्यामध्ये आपल्या भागातले कार्यकर्ते अनेक नेत्यांना आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते म्हणतात. मला वाटते तीस पस्तीस वर्षाचा काळ बघा आणि त्या काळामध्ये या भाग्यविधातांनी हिरड्यावरती एक ब्रश शब्द काढलेला नाहीये. मला वाटतं याचा विचार कुठेतरी केला गेला पाहिजे. आपण त्यांच्या लक्षात आणून दिलं, आमच्या आदिवासी लोकांचं जीवन संपूर्ण हिरड्यावरती अवलंबून आहे आणि आमच्या हिरड्याचं झाड फळबागमध्ये समाविष्ट करण्यासाठी कृषी विभागाने प्रयत्न करावा आणि तसा प्रस्ताव सुद्धा आपण गेल्या चार पाच महिन्यापासून आपण त्याचा पाठपुरावा करतोय. मला वाटतं तो प्रस्ताव वरती गेलेला आहे, त्याला अजून काही गोष्टींची त्रुटी होती ती आपण समजावून सांगितली आणि दोन तीन तीन दिवसामध्ये या त्रुटी पण पूर्ण होतील आणि मला वाटतंय किसान सभेच्या आंदोलनाचा हे मोठं यश असेल. दुसरी गोष्ट काय आहे की आपण बघतोय हिरड्याच्या झाडावरती शेतकरी जातोय, हिरडा गोळा करतोय आणि हिरडा गोळा करत असताना त्याला कधी झाडावरून पडावा लागतोय, हातपाय तुटतोय, हातपाय मोडतोय, कधी कधी जीव सुद्धा त्याला गमवावा लागतोय. मला वाटतं याच्या बाबत सुद्धा अतिशय चांगली चर्चा झाली. त्याच्या बाबत सुद्धा प्रस्ताव आदिवासी विभाग संबंधित अधिकाऱ्याला पाठवतील, तशा प्रकारचा प्रस्ताव सुद्धा येत्या काळामध्ये त्याचा पाठपुरावा करून आपण मंजूर घेऊया. मला वाटते ज्या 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 अधिकाऱ्यांनी आपल्याला सहकार्य केले त्याचा पाठपुरावा आपण निश्चित करणार आहोत, परंतु येत्या काळामध्ये सुद्धा आपल्याला सर्वांना एकत्र येऊन या सर्व प्रश्नाचा आपण पाठपुरावा केला पाहिजे. दुसरी गोष्ट, जलजीवन योजना गेल्या दोन ते अडीच वर्षापासून सुरू आहे. तुम्ही बघताय सरकारचा निधी येतोय, जलजीवनावरती खर्च होतोय आणि गेल्या दोन वर्षापासून लोकांना टँकर सारख्या टँकरने पाणी पुरवठा होतोय. लोकांना प्यायला पाणी मिळत नाही, विहिरीमध्ये उतरावं लागतं, पाणी टिपावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा जलजीवनचे अधिकारी ठेकेदाराला पाठीशी घालण्याचं काम करते. त्यांना आपल्याला लेखी आश्वासन देण्याचे कबूल केले. येत्या तीन महिन्यामध्ये आम्ही जलजीवन योजना परिपूर्ण करू आणि प्रत्येक घरामध्ये नळ कसा येईल, ते कुटुंबाला पाणी कसं मिळेल याच्या संदर्भात त्यांनी आपल्याला ठोस आश्वासन दिले. ही एक त्याच्यामधली बाब झाली. या सगळ्या प्रश्नावरती खऱ्या अर्थानं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हिरड्याच्या सातबाऱ्या सातबाऱ्यावरती हिरड्याचं झाड लावण्यासाठी आताच नाही तहसीलदार साहेबांनी सांगितलं, आपण पण थोडं सजग राहिलं पाहिजे. आपल्या झाडाची नोंद सातबाऱ्यावरती होण्यासाठी आपण परिश्रम घेतले पाहिजे, त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. याच्याबाबत तलाठी आणि त्यांचे संबंध अधिकारी आपल्या गावागावामध्ये येत्या एकोणतीस जून पर्यंत फिरतील आणि सगळे हिरड्याच्या झाडावरती नोंद करून घ्या असं त्यांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे. या सर्व गोष्टीचा विचार करत असताना अतिशय दुर्दैवाची गोष्ट म्हणजे दोन हजार चौदाला माळीणच्या अपघातात जे माळीण गेलं आणि त्यानंतर धोकाग्रस्त गावाची घोषित केली, त्यांचं अजून पुनर्वसन होऊ शकलं नाही. मला वाटतं या घटनेला जवळजवळ अकरा वर्ष पूर्ण झाले तरी इथले लोकप्रतिनिधी अजूनही झोपेतच आहेत. अकरा वर्षामध्ये लोकप्रतिनिधी इथलं पुनर्वसन करू शकले नाही. आपण शासनाला सांगितलं की येत्या पाच ते सहा महिन्यामध्ये या गावाचं पुनर्वसन झालं पाहिजे. मला वाटतं ती प्रक्रिया जलद गतीने अधिक वेगाने आपल्या आंदोलनामुळे निश्चित पुढे जाईल. या सर्व बाबींचा विचार करत असताना आपल्या भागातल्या सगळ्या प्रश्नाला येत्या काळात अतिशय निकराने आपण पाठपुरावा करूया आणि हे प्रश्न सोडून घेऊन या. तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात. आपली लढाई खऱ्या अर्थानं आता सुरू झालेली आहे. आपली लढाई तुम्हाला सर्वांना माहिती आहे. हिरड्याचे पंचनामे झाले, नुकसान भरपाई मिळेपर्यंत आपण त्याचा पाठपुरावा केला आणि ते पाठपुरावा करत असताना त्या चार वर्षाच्या कालावधीमध्ये किसान सभेच्या कार्यकर्त्यांना त्या अनेक नेत्यांनी टीका केली, हिरड्याचे पैसे भेटणार नाही, ही किसान सभा दिशाभूल करते. आणि पैसे मिळाल्यानंतर मात्र ते आमचे शब्द लगेच बदलले. हे आमच्यामुळे झालं, आम्हीच केलं. मला वाटतंय याची थोडी सुद्धा त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आपण कुठे योगदान दिलं याचं सुद्धा आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. म्हणून येत्या काळामध्ये आपण आपल्या हक्कासाठी सर्वांनी रस्त्यावरती आला पाहिजे आणि पाठपुरावा केला पाहिजे. तुम्ही सर्वजण या ठिकाणी आला, तुमच्या सर्वांचा या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.